अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थांनी दिलेले 3 शुभ संकेत. काय तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा स्वामी समर्थ तुमच्यावर खूप प्रसन्न असतात तेव्हा ते तुम्हाला 3 खास संकेत देतात. हे संकेत चुकूनही दुर्लक्ष करू नका. पहिला संकेत, जर तुम्हाला पहाटेच्या वेळी ब्राह्मण मुहूर्तावर अचानक जाग येत असेल तर नक्की स्वप्नात स्वामींची मूर्ती, फोटो किंवा पादुका दिसत असतील तर समजा स्वामी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. दुसरा संकेत, तुमच्या घरात अचानक अत्तर किंवा सुगंधी अगरबत्तीचा वास येणे. जर विनाकारण तुम्हाला प्रसन्न वाटू लागले तर समजा स्वामींनी तुमच्या घरात प्रवेश केला आहे आणि ते तुमच्यावर संकटांचा निवार करणार आहे. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा संकेत, जेव्हा तुम्हाला एखाद्या कठीण प्रसंगात अचानक कोणा अनोळखी व्यक्तीकडून मदत मिळते तेव्हा समजून जा ते स्वतः स्वामीच होते. कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.